नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे पीक विम्यासंदर्भात. जसं तुम्हाला माहीत आहे की मागच्या वर्षी सरकारने 1 रुपयामध्ये पीकविमा तुम्हाला देऊ केलेला होता आणि याही वर्षी 1 रुपयामध्येच पीकविमा मिळणार आहे. परंतु त्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत. ज्या चुका शेतकऱ्यांकडून होत्या त्या चुका यावर्षी झाल्या तर त्या शेतकऱ्यांना पीकविमा मिळणार नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत, कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, सर्व शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र असून पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग ऐच्छिक राहील. भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीकविमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे आवश्यक आहे. शेतकऱ्याने लागवड केलेल्या पिकाची नोंद ई पीक पाहणीमध्ये करणे आवश्यक आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी ॲप तुम्हाला माहीत असेल, त्यामध्ये ज्या पिकाचा तुम्ही विमा भरताय तेच पीक लावणं आवश्यक आहे किंवा त्याच पिकाची नोंद करणं आवश्यक आहे. पीकविमा भरण्याची जी अंतिम मुदत आहे ती आहे 15 जुलै 2024. त्यानंतर बघा, नुकसान भरपाई मिळण्यासाठी काय करावे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे अकस्मात नुकसान झाल्यास 72 तासांच्या आत याबाबत केंद्र शासन पीकविमा ॲप, संबंधित विमा कंपनी, संबंधित बँक, कृषी महसूल विभाग किंवा टोल फ्री क्रमांकाद्वारे कळवावे. यात नुकसानग्रस्त क्षेत्राचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाई रक्कम निश्चित केली जाते. संपूर्ण हंगामात विविध कारणामुळे अधिसूचित क्षेत्रातील पिकाच्या सरासरी उत्पादनात उंबरठा उत्पादनापेक्षा घट आल्यास वरील सूत्रानुसार नुकसान भरपाईची रक्कम अंतिम केली जाते. सदर अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकाकरिता विमा योजनेत भाग घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्याप्रमाणे नुकसान भरपाई त्यांचे बँक खात्यात जमा करण्यात येते. मित्रांनो, 72 तासाच्या आत तुम्हाला कळवायचं आहे जेव्हा तुमच्या पिकाचं नुकसान होईल त्यानंतर. ठीक आहे, पुढे बघा, पीकविमा भरण्यासाठी महत्त्वाच्या बाबी कोणकोणत्या आहेत. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्याने विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांकाआधी किमान 7 दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरण्याबाबत लेखी कळविणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्याने आपला सातबाराचा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत विमा अर्ज देऊन व हप्ता भरून सहभाग घ्यावा. हप्ता भरलेली पोहोच पावती त्याने जपून ठेवावी. याशिवाय कॉमन सर्व्हिस सेंटर आपले सरकारच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकता किंवा www.pmfby.gov.in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, या गोष्टीपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तर ह्या कोणत्या गोष्टी आहेत बघा. आपल्या मालकीच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन, अकृषक जमीन, कंपनी, संस्था, मंदिर, मस्जिद यांच्या जमिनीवर विमा काढल्यास त्याची अत्यंत गंभीर दखल घेतली जाईल. या योजनेत आपण जे पीक शेतात लावले आहे त्याचा विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. मित्रांनो, याआधी बरेचसे गैरप्रकार झालेले होते, त्यामुळे या गोष्टी त्यांनी आता बंधनकारक केलेल्या आहे. यावर्षी भात, कापूस, सोयाबीन पिकामध्ये महसूल मंडळामधील पिकाचे सरासरी उत्पादन नोंदवताना रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास 40% भारांकन आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे आलेल्या उत्पादनास 60% भारांकन देऊन मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, भाडे कराराद्वारे पीक विमा योजनेत सहभाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना नोंदणीकृत भाडे करार प्रत पीक विमा पोर्टलवर अपलोड करावी लागेल. pikvima योजनेत सहभागी होण्यापूर्वी मयत असलेल्या शेतकऱ्याच्या नावे किंवा त्याच्या नावे असलेल्या जमिनीवर विमा योजनेत भाग घेतल्याचे निदर्शनास आल्यास त्याची गंभीर नोंद घेण्यात येईल. या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आता पीक विमा भरण्यासाठी आवश्यक माहिती काय काय लागते ते आपण बघूया. अर्ज करण्यासाठी आधार क्रमांक आवश्यक आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधार कार्डवरील नावाप्रमाणेच असावा. पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. यासाठी आपले बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणे आवश्यक आहे. याकरिता बँक मॅनेजर माहिती देऊ शकतात. त्यानंतर बघा, आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव सारखे असावे. मित्रांनो, आता आधार कार्डवरील नाव, बँक खात्यावरील नाव व सातबाऱ्यावरील नाव हे तीनही नावं तुमचे सारखे असायला हवे, अन्यथा तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी CSC विभागास रुपये 40 मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनीमार्फत CSC विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज 1 रुपया याप्रमाणे रक्कम CSC चालकांना देणे अभिप्रेत आहे. मित्रांनो, तुम्ही जर CSC सेंटरला फॉर्म भरत असेल, अर्ज भरत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे द्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला 1 रुपया द्यायचा आहे. फॉर्म भरायचे, एक्स्ट्राचे पैसे, शिल्लकचे पैसे तुम्हाला द्यायचे नाहीये, कारण शासनाकडून त्यांना ठरवून देण्यात आलेले प्रति फॉर्म त्यांना 40 रुपये मिळणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, पीक विम्यासंबंधित माहितीसाठी संपर्क. पीक विमा योजनेच्या अधिक माहितीसाठी किंवा नुकसान भरपाईसाठी केंद्र शासनाच्या कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन 14447 यावर संपर्क साधू शकतात. संबंधित विमा कंपनी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधावा. नुकसान झाल्याची माहिती व भरपाईची निश्चिती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत पिकांचे नुकसान झाल्यास 72 तासांच्या आत याबाबत नुकसानीची सूचना संबंधित शेतकऱ्याने संबंधित विमा कंपनीस कळविणे बंधनकारक आहे. ही सूचना केंद्र शासन पीक विमा ॲप, संबंधित विमा कंपनी टोल फ्री क्रमांक विमा कंपनीचे तालुका जिल्हास्तरीय कार्यालय, संबंधित बँक, कृषी महसूल विभागाद्वारे देण्यात यावी. यात नुकसानग्रस्त क्षेत्राचे सर्वेक्षण करून नुकसान भरपाई रक्कम निश्चित केली जाते. त्यानंतर बघा मित्रांनो, पीक निहाय विमा संरक्षित रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. कोणत्या पिकाला किती विमा मिळू शकतो ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता भात आहे त्यामध्ये 40,000 ते 51,760 रुपये, ज्वारी आहे 20,000 ते 32,500, बाजरी 18,000 ते 33,913, नाचणी 13,750 ते 20,000, मका 6,000 ते 35,598, तूर 25,000 ते 36,802, मूग 20,000 ते 25,817. त्यानंतर आहे उडीद 20,000 ते 26,025. त्यानंतर आहे भुईमूग 29,000 ते 42,971, सोयाबीन 31,250 ते 57,267, तीळ 22,000 ते 25,000, कारळे 13,750, कापूस 23,000 ते 59,983. त्यानंतर आहे मित्रांनो कांदा 46,000 ते 81,422 रुपये. तर अशा पद्धतीने पीक निहाय ही अमाऊंट आहे मित्रांनो, हे पैसे आहेत. तर अशा पद्धतीने ही पीक विम्याची सविस्तर माहिती होती मित्रांनो. फॉर्म भरत असताना काळजी घ्या, ह्या चुका करू नका आणि हे बघा की तुमचं जे नाव आहे ते तिन्ही ठिकाणी सारखं असायला हवं. सारखं नसेल तर बँकेत असेल किंवा तुमच्या आधार क्रमांकावरती असेल, जे नाव चुकीचं असेल, बदल असेल तर ते दुरुस्त करून घ्या आणि नंतर तुमचा विमा अर्ज भरा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.